मंडळी, welcome to Gadhinglaj. Gadhinglaj गावाबद्दल कधीही न ऐकलेली माहिती सांगतोय, ती लक्षपूर्वक ऐकून घ्या. गडहिंग्लज हे नाव गड म्हणजेच किल्ला अगर उंचवटा आणि हिंगणेज म्हणजे जुनं स्थानिक गाव या दोन शब्दांवरून बनलेलं आहे. पूर्वी हिंगणेज हे एक महत्त्वाचं व्यापारी केंद्र होतं. गडहिंग्लज हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात कर्नाटक सीमेवरचे एक महत्त्वाचे किल्ल्याजवळील ठाणं होतं, जिथून सीमावर्ती भागांवर लक्ष ठेवण्यात येत असे. कोल्हापूर संस्थानच्या काळात गडहिंग्लज येथे स्थानिक आयुर्वेदिक औषधं निर्मितीचा छोटा प्रकल्प उभा करण्यात आला, ज्यामुळे हा भाग औषध तयार करणारे गाव म्हणून ओळखला जात होता. साल एकोणीसशे सत्तर ते एकोणीसशे ऐंशीच्या काळात लक्ष्मी थिएटरमध्ये साप्ताहिक मराठी हिंदी चित्रपट महोत्सव भरवले जात असत. गावातील पहिली स्टील फ्रेम गॅलरी याच थिएटरमध्ये होती. गडहिंग्लज संकटवाडी रस्ता ब्रिटिश काळातील रेव्हेन्यू रोड होता. हा रस्ता पूर्वी ब्रिटिशांनी सीमावर्ती महसूल गोळा करण्यासाठी वापरला जात असे आणि त्यावर नियमित टोळ्या गस्त घालत असत. शिवणकाम आणि हातमाग उद्योगाचे लपलेले केंद्र ते म्हणजे गडहिंग्लज. मंडळी, आजही गडहिंग्लजच्या आजूबाजूच्या भागात असंख्य लघु युनिट्स आहेत, जिथे हातमागावर टॉवेल, रग आणि स्कूल युनिफॉर्म तयार केले जातात. बहुतेक वेळा पुणे, मुंबईमध्ये मिल प्रॉडक्ट्स म्हणून विकले जातात. लष्करी गहू या नावाने ओळखला जाणारा खास गहू येथे तयार होतो. मंडळी, ही गहू जात पूर्वी सैनिकी अन्नासाठी वापरली जायची, कारण ती कमी वेळात शिजते आणि पचायला हलकी असते. स्वातंत्र्यानंतर गडहिंग्लजमध्ये सुरू झालेलं पहिलं कॉलेज ते म्हणजे विजय कॉलेज होतं. इसवी सन एकोणीसशे साठच्या सुमारास सुरू झालेलं हे कॉलेज कोल्हापूर आणि बेळगावच्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाचं शिक्षण केंद्र बनलं. मंडळी, हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक शाही मशीद आणि गणपती मंदिर हे एकाच रस्त्यावर आहे. गावात वर्षानुवर्षे दोन्ही धर्माच्या समुदायांनी परस्पर सन्मान राखून उत्सव साजरे केले आहेत. गणपती विसर्जनाच्या मिरवणूक मुस्लिम बांधव पेढे वाटतात आणि रमजानला हिंदू बांधव फळे देतात.
मंडळी, गडहिंग्लज हे एक जुन्या बुलेट रायडर्सचे ठिकाण आहे. गावात काही बुलेट रायडर्स आहेत ज्यांच्याकडे अजूनही एकोणीसशे सत्तर ते एकोणीसशे नव्वदच्या रॉयल एनफिल्ड बुलेट आजही चालू स्थितीत आहेत. त्यांची स्वतःची व्हिंटेज रायडर्स गँग आजही अस्तित्वात आहे. कमालाची माहिती आहे नाही का?